चालू करू. चाल, चाल. छत्रपती शिवाजी महाराज चौक सोलापूर या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांचं या ठिकाणी आगमन होणार आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकतोय की बहुसंख्य या ठिकाणी जनसमुदाय हा या ठिकाणी गोळा झालेला पाहतोय आपण. महिला वर्ग असेल, पुरुष वर्ग असेल, हा भरपूर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दाखल झालेला आपण पाहतोय. भव्य दिव्य अशा प्रकारची शांतता रॅली या ठिकाणी आयोजित होणार आहे. छत्रपती संभाजी महाराज चौक या ठिकाणापासून ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणापर्यंत ही सांगता रॅली आयोजित करण्यात आलेली आहे. तर संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातून या ठिकाणी सकल मराठा समाज आपण आलेला पाहतोय. या सोलापूरमधील रणरागिणी या ठिकाणी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की या इथे येण्यामागे त्यांच्या भावना काय आहेत. कितवीला आहे बाळा?
चौथी.
इयत्ता चौथीमध्ये शिकणारी ही लहान विद्यार्थिनी आहे. काय नाव आहे तुझं?
वैष्णवी.
पूर्ण नाव सांग.
वैष्णवी शहाजी अवताडे.
वैष्णवी आवतडे नावाची ही लहान विद्यार्थिनी इयत्ता चौथीमध्ये शिकते. आज तू या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांची शांतता रॅलीचं आयोजन आहे, तर काय भावना तुझ्या याच्या पाठीमागे?
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. जरांगे पाटील नवा झालाय आमचा छावा, एक मराठा लाख मराठा.
आज या आरक्षणाच्या लढ्यामध्ये ही चौथीतील विद्यार्थी पण आज या ठिकाणी आले. जरांगे पाटील तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देत तिने या ठिकाणी त्या लहान मुलीचा पाठिंबा हा जर मनोजदादा जरांगे पाटील यांना दर्शवलेला आहे. या ताई आपल्यासोबत जोडलेत. काय सांगा, काय सांगा, बोला तुम्ही.
आम्ही आज आम्हाला मराठा आरक्षण भेटण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहो. आम्ही आमचे शांत रॅली काढलेला आहो. त्यामुळे आम्हाला आरक्षण नाही भेटलं तर आम्ही पूर्ण वादळ उभा करू.
जर आम्हाला आरक्षण भेटलं नाही तर भरपूर मोठ्या प्रमाणात भगवं वादळ या ठिकाणी उभा करू असं या ताईने या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन सकल मराठा समाजाला आरक्षण द्यावं अशी यांची या ठिकाणी मागणी आहे. हे काय नाव बाळा?
स्वराज शहाजी. स्वराज शहाजी अवताडे.
कितवीला आहे?
स्वराज शहाजी अवताडे.
कितवीला आहेस?
दुसरी.
इयत्ता दुसरीमध्ये शिकणारा विद्यार्थी या ठिकाणी या आरक्षणाच्या लढ्यामध्ये आले आहे. जे आले नाही त्या लोकांनी या लहान बाळांचा आदर्श घ्यावा आणि त्यांनी या आरक्षणाच्या लढाईमध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांना साथ द्यावी असं या ठिकाणी सांगत आहे. Shripur Warta News एजन्सीसाठी शांतीलाल रेडे, बोर. चालेल, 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 चालेल.
एक मराठा लाख मराठा, मनोज जरांगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हा बोला.
धन्यवाद.